नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या aavad_ganitachi या चॅनलमध्ये. या ठिकाणी आज आपण स्कॉलरशिपला पाचवीची मुलं जी बसलेली आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपण आता दशांश अपूर्णांक हे प्रकरण बघत आहोत आणि त्यातला अत्यंत महत्त्वाचा स्वाध्याय जो आहे 17.4 तो आज या ठिकाणी आपण पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजचं लेक्चर. आजच्या लेक्चर मधला पहिला प्रश्न जो दिलेला आहे तो प्रश्न काय आहे तो बघा. तर या ठिकाणी बघा, एका सोन्याच्या चेनचे वजन 20 ग्रॅम 250 मिलीग्रॅम आहे. ठीक आहे, एक काम करू आपण, इकडं काय करू ग्रॅम आणि इकडं काय घेतले आपण मिलीग्रॅम घेतले. ठीक आहे, आता ग्रॅम मध्ये बघा हे किती आहेत 20 आणि हे किती आहेत 250. ठीक आहे, याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो बघा, 20.250 असंही लिहू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा बांगड्यांचे वजन 45 ग्रॅम, ग्रॅम मध्ये 45 येणार आहे आणि 230 मिलीग्रॅम आहे. ठीक आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघा 45.230 असं लिहू शकतो. ठीक आहे, व कर्णफुलांचे वजन हे काय दिलेलं आहे 5 पॉइंट म्हणजे दशांश चिन्ह 75 असं दिलेलं आहे. म्हणजेच आता इथं बघा 5.75 याचाच अर्थ काय झाला तर 5 ग्रॅम 75 मिलीग्रॅम आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण काय करू शकतो बघा 1 0 लिहू शकतो. या ठिकाणी सुद्धा आपण 1 0 लिहू शकतो. ठीक आहे, पुढे काय विचारलेलं आहे तर सर्व दागिन्यांचे एकूण वजन किती ग्रॅम आहे. ठीक आहे, ग्रॅम मध्ये आहे म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, हे करायला लागेल, कारण हे सगळं आपण काय घेतले ग्रॅम मध्ये कन्वर्ट केलेलं आहे, रूपांतरित केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा हे 0 आले. ठीक आहे, 5 आणि 5 10, 10 आणि 3 13, हातच्याला 1, 7 8 9 10 11 आणि 1 12, हातच्याला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, हातच्याला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7 आणि इथं आले दशांश चिन्ह आणि इथं लिहिणार आहे आपण ग्रॅम, म्हणजे 71.230 आहे का पर्यायामध्ये, तर 71.023 आहे. हा शून्य नाही लिहिला तरी चालतो, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे. म्हणजेच 71.0 काय असणार आहे 23 हे आपलं काय असणार आहे अचूक पर्याय असणार आहे. ठीक आहे, एका वाहनाच्या पेट्रोल टाकीची धारकता 35 लिटर आहे. टाकी पूर्ण भरण्यासाठी सरिताने त्यात 10.5 लिटर पेट्रोल भरले तर टाकीत आधी किती लिटर पेट्रोल होते? ठीक आहे, म्हणजे आपल्याला एकूण म्हणजे वाहनाचं जे पेट्रोलची धारकता आहे म्हणजे एकूण त्या टाकीत किती पेट्रोल बसतं तर 35 लिटर बसतं, बरोबर आहे. टाकी पूर्ण भरण्यासाठी, ठीक आहे, पूर्ण भरलेली आहे टाकी, त्यासाठी किती लिटर पेट्रोल घातलं बघा यामध्ये, तर 10.5, 10.5 म्हणजेच काय असणार आहे 10.0500 मिलीलिटर मध्ये करताना आपण काय करतो 3 शून्य येतात या ठिकाणी म्हणून. ठीक आहे, आता इथं शून्य नाही आहेत म्हणून इथं दशांश चिन्ह देऊन आपण 3 शून्य घेऊ शकतो. ठीक आहे, आता टाकीची धारकता किती आहे म्हणजे टाकीमध्ये एकूण पेट्रोल 35 लिटर बसतं, बरोबर आहे. पण ऑलरेडी किती पेट्रोल होतं टाकीमध्ये हे आपल्याला काढायचं आहे. आणि आपण भरलेलं पेट्रोल म्हणजे सरितानं भरलेलं पेट्रोल किती होतं तर 10.500 इतकं होतं. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल या ठिकाणी वजाबाकी करावी लागेल. शून्यातनं शून्य गेले शून्य, इथं सुद्धा शून्य आले, इथं झाले 10, इथं झाले 4, 10तनं 5 गेले 5 आले, 4तनं 0 गेले 4 आले, 3तनं 1 गेला 2 आला. आणि दशांश चिन्ह देताना बघा ह्याच्या बरोबर खाली देतो म्हणजे 1 2 3 1 2 3 1 2 3 म्हणजे 24.500 हे उत्तर असणार आहे, बरोबर असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे काय असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल 10.5 म्हणजेच तुम्ही 500 का घेतलं, 500 का घेतलं बघा, तर 1 लिटर बरोबर किती असतात आपले 1000 मिलीलिटर असतात. ठीक आहे, म्हणजेच अर्धा लिटर म्हणजेच किती झाले आपले तर 500 मिलीलिटर झाले, म्हणून आपण घेताना 10.500 असं घेतलेलं होतं. ठीक आहे, आता बघूया तिसरा प्रश्न, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही स्कॉलरशिपला आपल्या व्हिडिओची मदत होईल. तिसरा प्रश्न बघतोय, सुजयची उंची 1.48 मीटर आहे व श्रीकांतची उंची 1.53 मीटर आहे, तर त्या दोघांच्या उंचीतील फरक काढा. आता उंचीतील फरक काढा म्हणजेच काय करायचे आपल्याला वजाबाकी करायचे, बरोबर आहे. आता इथे किती आहे बघा आपले, तर 1.53 आहे आणि हे किती आहे आपले 1.48 आहे. जशी आपण रेग्युलर वजाबाकी करतो सेम त्याच पद्धतीने वजाबाकी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. इथं झाले 13, कारण 3तनं 8 जात नाहीत, इथं झाले 4, इथं किती झाले, आता इथं 13तनं 8 गेले किती राहतात 5 राहतात, 4तनं 4 गेले 0, 1तनं 1 गेले 0, म्हणजेच काय आलं उत्तर बघा 0.005 हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे चौथा पर्याय जो आहे तो काय आहे या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, 5 शतक म्हणजेच काय आले 5 गुणिले 100 अधिक 3 गुणिले दशक, दशक म्हणजे 10 अधिक 7 दशांश म्हणजेच काय झाले 7 गुणिले 1/10 असतं, दशांश असं येईल त्यावेळेला. ठीक आहे, अधिक 8 शतांश म्हणजे 8 गुणिले 1/100 असतं. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, किती असं विचारलेलं आहे, 5 म्हणजेच किती झाले 500 बरोबर, हे किती झाले 30 अधिक 0.7 अधिक इथं काय असणार आहे 0.08, कारण 1 2 आहे आणि शतांशची जागा म्हणजे इथं येणार आहे दुसऱ्या स्थानाला. ठीक आहे, म्हणजे या सगळ्यांची बेरीज केली तर इथं काय असणार आहे बघा 530 आणि दशांश चिन्ह देणार आहे 7 8 असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच 530.78 हे उत्तर असणार आहे. आहे का बघा पर्यायामध्ये, तर 530.78 म्हणजे दुसरा पर्याय आहे तो काय आहे या ठिकाणी अगदी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न बघतोय, काय सांगितले बघा, राजीवच्या आईने 1.5 किलोग्रॅम द्राक्षे विकत घेतली, म्हणजे 1.5 किलो म्हणजेच किती झाले बघा 1.0500, बरोबर आहे का, म्हणजे 1.500 असं वाचन करतो आपण. व महेशच्या आईने 1.25 किलोग्रॅम द्राक्षे घेतली, म्हणजे सव्वा म्हणजे किती 1.250 असणार आहे, बरोबर आहे, सव्वा. तर दोघींनी मिळून किती द्राक्षे विकत घेतली, आता मिळून काढायचे म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, बेरीज करायला लागेल. बेरीज केली तर 0 अधिक 0 0 आले, 0 अधिक 5 5 आले, 2 अधिक 5 किती झाले 7 झाले, इथं दशांश चिन्ह आला आणि 1 आणि 1 किती आले आपले 2, बरोबर आहे, म्हणजे 2.75 एवढे किलोग्रॅम एवढी द्राक्षे एकत्र विकत घेतलेली. मी मगाशी सांगितलं 0 हा जो असतो दशांश चिन्हाच्या पुढचा तो नाही लिहिला तरी चालतो, म्हणजे यातला पहिला जो पर्याय आहे तो काय आहे आपला बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर आर्यनने 25.5 रुपयांची रंगपेटी घेतली. आता 25.5 म्हणजे किती झाले तर 25 आणि दशांश चिन्ह 50 झाले, बरोबर आहे. नंतर बघा इथं 4.5 किमतीचे 4.5 रुपया किमतीचे पेन म्हणजेच किती आले 4.5 रुपये किमतीचे पेन व 22 रुपयांची एक वही घेतली, त्यामुळे इथं पुढे 0 द्यायचे. तर त्याने दुकानदारास किती रुपये द्यावेत, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, बेरीज करावी लागेल. ठीक आहे, म्हणजेच किती आले बघा इथं 0, 5 आणि 5 10, हातच्याला 1, 6 6 4 10, 10 2 12, परत एक हातच्याला आला 2 आणि 2 4 आणि 1 किती आले 5, म्हणजे एकूण 52 रुपये त्याला दुकानदाराला द्यावे लागणार आहेत. ठीक आहे, कारण आपण काय करतो, हे काय झाले रुपये 52, पैसे किती आहेत 0 0, म्हणजे 52 रुपये एवढे त्याला दुकानदाराला द्यावे लागणार आहेत. ठीक आहे, सातवा प्रश्न बघतोय, सुमय्या आणि आफरीन दोघांनी मिळून रुपये 150 जमवायचे होते, म्हणजे एकूण रुपये किती जमवायचे होते आपल्याला त्या दोघांना, तर 150 रुपये. ठीक आहे, सुमय्याने किती रुपये जमवले बघा 75.050 म्हणजे 75.50 इतके रुपये तिनं जमवलेले आहेत. ठीक आहे, व आफरीनने 51 रुपये जमवलेले आहेत, तर आणखीन किती रुपये किती रक्कम जमवावी लागेल. मग त्यासाठी आधी काय करायला लागेल बघा, ह्या दोघांची बेरीज करावी लागेल, बरोबर आहे का? तर दोघींनी मिळून किती जमवले हे पहिलं आपल्याला काढून घ्यावं लागेल. मग आता या दोघांची 0 5 6 7 आणि 5 12 म्हणजेच किती झाले 126.050 इतके रुपये त्या दोघींनी जमवलेले आहेत, बरोबर आहे. एकूण किती जमवायचे आहेत आपल्याला? 150 रुपये जमवायचे आहेत. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर या ठिकाणी वजाबाकी करून घ्यावी लागेल. ठीक आहे, इथं काही नाहीये त्यामुळे इथं 2 0 दिल्या तरी चालेल. इथं 0 आहे, इथं 10 केले, इथं 0 घेतले, 10तनं 5 गेले 5, इथं 9 झाले, इथं 4 झाले, 9तनं 6 गेले, किती राहतात बघा 7 8 9 म्हणजे 3 राहिले, 4तनं 2 गेले 2 राहिले आणि इथं आले दशांश चिन्ह, म्हणजे 23 रुपये 50 पैसे इतके काय झाले, अजून त्यांना काय करायला लागेल, रक्कम जमवावी लागेल. म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता आठवा प्रश्न बघतोय आपण. काय सांगितलंय बघा, निशिताकडे 3 मीटर लांबीची एक रिबीन आहे. किती मीटर लांबीची? 3 मीटर. ठीक आहे, तिला त्या रिबनीचे प्रत्येकी 40 सेंटीमीटर लांबीचे 8 तुकडे करायचे असतील. ठीक आहे, म्हणजे काय झालं बघा, रिबीनचे 40 सेंटीमीटर सांगितलेले आहे. ठीक आहे, आता 3 मीटर म्हणजेच किती झाले आपले 300 सेंटीमीटर झाले, कारण 1 मीटर बरोबर किती असतं 100 सेंटीमीटर असतात, बरोबर आहे. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे तर असे 8 तुकडे करायचे असतील तर तिला काय करायला लागेल, रिबीन किती कमी पडेल असं विचारलेलं आहे. म्हणजे आता आपले पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, 40 सेंटीमीटर गुणिले 8 करावं लागेल. का तर या दोघांचा गुणाकार केला तर आपल्याला एकूण रिबीन किती म्हणजे लागेल हे कळेल. म्हणजेच बघा 8 0 0 आणि 8 चौक 32, ठीक आहे, सेमी. म्हणजे तिला लागणारी रिबीन किती झाली 320 आहे. ठीक आहे, पण तिच्याकडे आहे किती 300, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल 300 यातून वजा केले तर मिळाले किती 20 सेमी. ठीक आहे, म्हणजेच काय झालं एकूण काय केलं आपण 40 सेंटीमीटरचे तिला 8 भाग करायचे होते म्हणून ह्या दोघांचा गुणाकार केला 320 आले, बरोबर. पण तिच्याकडे होती रिबीन 300 मीटरची, 300 सेंटीमीटरची, म्हणून आपण काय केलं तर 320 वजा 300 केलं तर किती राहिले 20 राहिले, म्हणजे 20 सेंटीमीटरची रिबीन तिला काय होईल कमी पडेल. म्हणजेच जो दुसरा पर्याय आहे तो काय आहे यातला बरोबर पर्याय आहे, म्हणजेच अचूक पर्याय आहे. ठीक आहे, आता बघूया नववा प्रश्न. पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, आणि नक्की करा. नववा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर समीरने एका दुकानातून रुपये 637 पैसे 95 किमतीचे बूट खरेदी केले. दुकानदारास त्याने 1000 रुपये दिले तर दुकानदार त्याला किती रक्कम परत करेल. म्हणजे आता एकूण रक्कम किती आहे आपली तर 1000 आहे, बरोबर आहे. आणि त्याने दुकानदाराला किती दिले तर 637 दशांश चिन्ह 95 रुपये इतके दिले. आता इथं काहीच नाहीये त्यामुळे इथं 0 घ्यायचे. ठीक आहे, आता बघा ज्या वेळेला आपण दुकानदाराला पैसे देतो आणि काय करतो, जर आपण 8 रुपयाची वस्तू खरेदी केली असेल आणि दुकानदाराला आपण 10 रुपये दिले तर आपण काय करतो, तर 10 वजा 8 करतो, म्हणजे 2 रुपये जे आहेत ते दुकानदार आपल्याला परत करतो. तसंच या ठिकाणी सुद्धा 1000 रुपये दुकानदाराला दिलेले आहेत, झालेली रक्कम किती आहे आपली, तर 637.095 रुपये आहे, बरोबर आहे. मग आता आपल्याला परत किती मिळणार, म्हणून आपण काय केले, वजाबाकी केले. इथं झाले 10, इथं झाले 9, इथं सुद्धा 9, इथं 9, इथं सुद्धा 9 आणि इथं झाले 0. 10तनं 5 गेले 5 आले, 9तनं 9 गेले 0 आले, इथं दशांश चिन्ह दिला, 9तनं 7 गेले 2 राहिले, 9तनं 3 गेले किती राहिले बघा 6 राहिले, 9तनं 6 गेले 3 राहिले, इथं तर 0च आहे, म्हणजे 362.005 म्हणजे चौथा पर्याय जो आहे तो काय आहे, अचूक पर्याय आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न बघूया काय सांगितलेले बघा. दोन संख्यांची बेरीज 1425.05 असून त्यापैकी एक संख्या 375.005 आहे, तर त्या दोन संख्यांची वजाबाकी किती असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, मग त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल, तर ती दुसरी संख्या काढायला लागेल. ठीक आहे, आता दुसरी संख्या काढायची असेल तर त्यासाठी आपल्याला ह्या दोघांची काय करायला लागेल, वजाबाकी करायला लागेल. म्हणजे बेरीज केल्यानंतर आलेलं उत्तर आणि त्यातली एक संख्या यांची काय करावी लागते, वजाबाकी करावी लागते. आणि का करावी लागते ह्याचं उत्तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे कालचाही व्हिडिओ अजून बघितला नसेल तर व्हिडिओ एकदा बघून घ्या. इथं झाले 10, इथं झाले 4, 10तनं 5 गेले 5 राहिले, हे 4 आले, इथं 5तनं 5 गेले 0, इथं 12 झाले, इथं 3 झाले, 12तनं 7 गेले 5 राहिले, 3तनं 3 गेले 0 राहिले आणि इथं आले 1. म्हणजेच काय आले बघा, 1050.045 ही ती संख्या आलेली आहे. ठीक आहे, पण आपल्याला काय विचारले तर त्या दोन संख्यांची वजाबाकी किती, म्हणजेच या ठिकाणी 375 म्हणजे दुसरी संख्याच घ्यायची आपल्याला, 0 5 या दोघांची परत वजाबाकी करायची. ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या, परत दोघांची वजाबाकी केली. 5तनं 5 गेले 0 राहिले, 4तनं 0 गेले 4 राहिले, दशांश चिन्ह दिला, इथं 10 झाले, इथं 4 झाले, परत एकदा इथं 9 झाले, इथं 14 झाले आणि इथं झाले 0. 4तनं 0 गेले 4 आले, 10तनं 5 गेले 5 आले, 14तनं 7 गेले 7 आले, 9तनं 3 गेले 6 राहिले, म्हणजे 675.040. आता या ठिकाणी बघा नुसते 4 आहे, म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता जो 11वा प्रश्न आहे तो बघा, ऑलरेडी आपण कालच्या व्हिडिओमध्ये 9वा इथं आहे तो प्रश्न सोडवलेला आहे, त्यामुळं तो प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि उत्तर काय येईल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि त्याचप्रमाणे पुन्हा भेटूया उद्याच्या भागात एक नवीन प्रकरण घेऊन, नवीन स्वाध्याय घेऊन. तोवर आपले डिस्क्रिप्शनमधले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.